श्री संत तुकाराम महाराज कल्याणकारी संस्था आयोजित बीजोत्सवानिमित्त अभंगवाणी पाठांतर स्पर्धा वर्ष पस्तीसावे. स्थळ श्री क्षेत्र देवी hallali, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद यांना माझा सस्नेह सप्रेम नमस्कार. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना हार्दिक शुभेच्छा. पाठांतर स्पर्धेसाठी निवडलेले संस्कृत सुभाषिते. क्रमांक एक. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. क्रमांक दोन. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. क्रमांक तीन. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. क्रमांक चार. येषां न विद्या न तपो न दानं ज्ञानं न शीलं न गुणो न धर्मः ते मर्त्यलोके भुवि भारभूता मनुष्यरूपेण मृगाश्चरन्ति. क्रमांक पाच. माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बांधवाः शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम्. श्री एकनाथ महाराज हरिपाठ. हरिचिया दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाली अंगे हरिरूप, हरिरूप झाले जाणणे हरपले, नेणणे ते गेले हरीचे ठाई, हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, एका जनार्दनी हरी बोला.
हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. क्रमांक सात. हरी बोला हरी बोला नाही तरी अबोला, व्यर्थ गलबला करू नका. नको नको मान नको अभिमान, सोडी मी तू पण तोची सुखी. सुखी जेणे व्हावे जगाने ववावे, अज्ञानी लावावे सन्मार्गासी. मार्ग जया कळे भावभक्ती बळे, जगाची मेळे न दिसती. दिसती जनिवनी प्रत्यक्ष लोचनी, एका जनार्दनी ओळखिले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. क्रमांक आठ. ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काय. काय ते करावे संदेही निर्गुण, ज्ञानाने सगुण ओस केले. केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. एका जनार्दनी नाही आता याती, सुखाची विश्रांती हरिसंगे. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. क्रमांक नऊ. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्याशी नाही. वैकुंठी कैलासी तीर्थक्षेत्री देव, तयाविण ठाव रिता कोठे. वैष्णवांचे गुह्य मोक्षाचा एकांत, अनंतासी अंत पाहता नाही. आदि मध्य अंती अवघा हरी एक, एकाचे अनेक एक हरी. एकाकार झाले जीव दोन्ही तिन्ही, एका जनार्दनी ऐसे केले. क्रमांक दहा. नामाविण मुख सर्पाचे ते बीळ, जिव्हा नव्हे काळ सर्प आहे. वाचा नव्हे लाव जळू त्याचे जिणे, यातना भोगणे यमपुरी.
हरिवीण कोणी नाही सोडविता, पुत्रबंधू कांता संपत्तीचे. अंतकाळी कोणी नाही बा सांगाती, साधूचे संगती हरी जोडे. कोटी कुळे तारी हरी अक्षरे दोन्ही, एका जनार्दनी पाठ केली. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. रामकृष्ण हरी. या अभंगवाणी पाठांतर स्पर्धेसाठी पुरस्कार देणाऱ्या सर्व दानशूरांच्या चरणी शिरसाष्टांग दंडवत. यापुढे देखील आपणाकडून अखंड सहकार्य व सहयोग लाभो ही आपल्या चरणी विनम्र प्रार्थना. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी.